नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत उडीद मूग डाळ मसाला पापड. तर बघूया काय इन्ग्रेडियंट्स घेतलेत ते. एक किलो पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी प्रमाण असं घेतलं आहे, साडेसातशे ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे, अडीचशे ग्रॅम मूग डाळ घेतली आहे. आणि रामबंधू हिंग पापड मसाला मी हा एक घेतलेला आहे पॅकेट. कोमट पाणी पीठ भिजवण्यासाठी, एक पळी तेल, आठ ते दहा हिरव्या मिरच्या मसाला पापडसाठी आणि एक गाठी लसणाची मोठी अशी मी घेतलेली आहे. हे मिक्सरमध्ये आपण काढून घेऊया. बघा, मिरची लसूण आपण दळून घेतले घेतलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. यामध्ये पापड मसाला, मिरची लसणचा कूट, एक पळी तेल, व्यवस्थित मिक्स करू. कोमट पाणी, अगदी थोडं थोडं टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे पीठ मळून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही किती घट्ट असं आपण मळून घेतलं आहे. अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ आपण एक ते दोन तास रेस्ट करायला ठेवून देऊया. दोन तास झाले, पीठही छान मस्त भिजलंय. आता आपण ह्याचे दोन भाग करून याला कुटून घेऊया. दोन भाग करून घ्यायचे. आपल्याला हे तेलाच्या साहाय्याने कुटून घ्यायचं आहे. हे बघा, पाट्या आणि वरवंट्याचे आपल्याला खसखस लागू नये म्हणून आपण यावर प्लास्टिक कवर घातले. पीठ मऊ होईपर्यंत आपल्याला असंच कुटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कुटायचं आहे, छान मऊ होईपर्यंत.
मध्ये मध्ये थोडा तेलाचा हात लावत राहायचा, जेणेकरून त्याला फोड येईपर्यंत मी हे पीठ कुटून घेतलंय. आता ह्याच्या लाटा करून घेऊया. हे बघा, असा रोल करून घ्यायचा आहे. आता ह्याचे एक समान लाटा पाडून घेऊया. तेल लावून आपण हे पातेल्यात ठेवून देऊया. तेलाच्या थोडंसं तेलाचा हात लावायचा लाटीला आणि लाटून घ्यायचा व्यवस्थित. आता पिठात बुडवून घेऊया, मग ह्याचे पापड लाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण पापड लाटून घेतला आहे. तुम्हाला जशी साईज पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता. आता अशा पद्धतीने आपण सर्व
बघा, उडीद मुगडाळ मसाला पापड आपले रेडी झाले. आता मी तुम्हाला तळून आणि भाजून दाखवते.
हे बघा, तळते मी. हे बघा, हे बघा, यात मी साबूत लाल मिरची टाकलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरचीही टाकू शकता. आपण तळून घेते. बघू शकता, तुम्हाला जसा आकार पाहिजे असेल तसं तुम्ही घेऊ शकता.
नाही तर तिथंच. हे बघा, उडीद मूग डाळ मसाला पापड आपले तयार आहे. हे बघा किती क्रिस्पी झाले. मी खाऊनही दाखवते तुम्हाला. खूप छान झाले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.